संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या जयंती निमित्ताने यावर्षी शासकीय कार्यालयातील अनेक अधिकाऱ्यांना पालखी खांद्यावर घेऊन आणि सांप्रदायिक भजन मंडळीला हाताशी घेऊन एक वेगळं वातावरण आणि एक संप्रदाय निर्माण करण्याची गरज या वर्षात पडली. राज्य शासनाच्या आदेशानुसार यावर्षी जिल्हा परिषद आणि विविध खात्याचे अधिकारी हे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी खांद्यावर घेऊन आपल्या कार्यालयापासून ते संग्रामपूर शहरातील प्रमुख रस्त्याने त्यांनी ही दिंडी काढली. Sakshidar Newsसाठी शेख रफिक, संग्रामपूर.